कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
खालिद का शिवाजी बाबत हस्तक्षेपास न्यायालयानं नकार दिलाय. नवीन जीएसटी नियमामुळे घर खरेदी करणं स्वस्त होणार आहे, तर नागपूरमध्ये सौर उत्पादनांची निर्मिती होणार आहे. श्रीलंकेचे माजी राष्ट्रपती रनिल विक्रमसिंघे यांना अटक करण्यात आलेली आहे. तर कल्याणमध्ये पुन्हा सुरू होणार आहे मीटर रिक्षा. बीसीसीआयनं निवड समितीतील सदस्यांसाठी अर्ज मागवले आहेत, तर क्रिती सेनॉननं यशाची गुरुकिल्ली सांगितली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे खालिद का शिवाजी चित्रपटाबाबतची. वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या खालिद का शिवाजी या चित्रपटाचा वाद उच्च न्यायालयात पोचलेला आहे. न्यायालयानं प्रदर्शनाच्या स्थगितीच्या निर्णयात तूर्तास हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. या स्थगितीला मुदतवाढ देण्यापूर्वी याचिकाकर्ते आणि चित्रपट निर्मात्यांना सुनावणी देण्याचे आदेश न्यायालयानं सेन्सॉर मंडळाला दिले. खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या दिलेल्या स्थगितीच्या निर्णयाला चित्रपटाचे दिग्दर्शक राज प्रीतम मोरे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. चुकीच्या तक्रारींच्या आधारे आपल्याला नोटीस पाठवण्यात आली. बाजू न ऐकताच चित्रपटाच्या प्रदर्शनाला स्थगिती दिल्याचा दावाही केलाय. ही स्थगिती सार्वजनिक भावना व अस्पष्ट दाव्यांच्या आधारे दिल्याचंही याचिकेत म्हटलेलं आहे. न्यायमूर्ती रेवती मोहित डेरे आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. तेव्हा न्यायालयानं सरकारच्या निर्णयात हस्तक्षेप करण्यास नकार देऊन चित्रपटाचं प्रदर्शन पुढल्या आदेशापर्यंत स्थगित राहील असं स्पष्ट केलं. या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे चुकीचे ऐतिहासिक संदर्भ दिल्याचा दावा करून माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं 20 ऑगस्टला चित्रपटाचं प्रदर्शन स्थगित करण्याच्या निर्णयाचं समर्थन केलं. चित्रपटाच्या प्रदर्शनाला स्थगिती देण्यापूर्वी याचिकाकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं असून स्थगितीचा निर्णय देताना याचिकाकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल असं CBFCच्या वतीनं न्यायालयाला सांगण्यात आलं. त्यानंतर न्यायालयानं सुनावणी तहकूब केली. या चित्रपटाच्या संदर्भात निर्णय देताना इतिहासाची मोडतोड सहन करणार नाही असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी स्पष्ट केलं. या चित्रपटामुळे राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून राज्य सरकारनंच केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाला पत्र लिहून चित्रपटाचं सेन्सर प्रमाणपत्र रद्द करण्याचे आणि प्रदर्शनच रोखण्यास सांगितल्याचे शेलार यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे जीएसटी बाबतची. सरकार लवकरच एक अशी योजना आखतंय ज्यामुळे घर बांधणं आणि खरेदी करणं दोन्ही स्वस्त होऊ शकेल. सरकार सध्याचे जीएसटीचे दर सोपे आणि एकसमान करण्याचा विचार करतंय. जर ही नवी प्रणाली लागू झाली तर त्याचा थेट फायदा घर खरेदी करण्याच्या योजना आखणाऱ्यांना होणार आहे. सध्या घर बांधणीसाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्यांवर जसं की सिमेंट, स्टील, टाईल्स, रंग इत्यादींवर वेगवेगळे कर आकारले जातात. सिमेंट आणि रंगावर तर 28% कर आकारला जातो, तर स्टील आणि इतर साहित्यांवर 18% कर आकारला जातो. त्यामुळे संपूर्ण प्रकल्पाची किंमतच वाढते आणि घरांच्या किमतींवर थेट परिणाम होतो. पण जर सरकारनं हे कर दर समान आणि कमी केले तर बिल्डरचा खर्च कमी होईल. तो फायदा घर खरेदीपर्यंतही पोचू शकेल. परवडणाऱ्या घरांवर अजूनही फक्त 1% जीएसटी आखला जातोय. त्यामुळे यात कोणताही मोठा बदल होणार नाहीये. परंतु जर IST लागू झाला असता तर बिल्डरचा खर्च आणखी कमी होऊ शकतो. त्यामुळे इथंही काही प्रमाणात दिलासा मिळू शकतोय. गेल्या काही वर्षात घर बांधण्याच्या खर्चात प्रचंड वाढ झालेली आहे. 2019 ते 2024 या दरम्यान बांधकाम खर्चात सुमारे 40% वाढ झाली आहे. फक्त 3 वर्षांमध्ये 27% जास्त वाढ दिसून आलेली आहे. अशा परिस्थितीत जर सिमेंट आणि स्टील सारख्या साहित्यांवरील करात कपात केली तर विकासक आणि खरेदीदार दोघांनाही दिलासा मिळू शकतो. महागाईचा फटका आधीच सहन करणाऱ्या मध्यम वर्गासाठी ही जीएसटी सुधारणा एखाद्या दिलास्यापेक्षा कमी नाहीये. कमी कर म्हणजे कमी खर्च आणि याचा थेट परिणाम घरांच्या अंतिम किमतीवर होईल आणि त्यामुळे EMIचा भारही थोडा कमी होऊ शकेल. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, सौर उत्पादनांच्या निर्मितीची. नागपूरच्या बुटीबोरी इथं सौर उत्पादनांचा अत्याधुनिक कारखाना उभा राहणार आहे आणि त्यासाठी ज्युपिटर इंटरनॅशनल ही कंपनी तब्बल 10,900 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. त्याबाबत ज्युपिटर आणि राज्य सरकारमध्ये करार झालेला आहे. ज्युपिटर इंटरनॅशनल ही फोटोव्होल्टाईक सोलर सेलचं उत्पादन आणि सोलर एनर्जीची सोल्युशन्स या क्षेत्रात भारतातील अग्रगण्य कंपनी आहे. सध्या राज्य आणि केंद्र सरकारकडनं सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यावर भर दिला जातोय. त्यामुळे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी आवश्यक असलेले सोलर वेफर उत्पादन, नवीन तंत्रज्ञानावर आधारित सोलर सेल्सची निर्मिती आणि सोलर मॉड्यूल उत्पादन अशा संपूर्ण मूल्य साखळीचा समावेश असणार आहे. या प्रकल्पामुळे रोजगाराच्या 8,300 पेक्षा जास्त संधी निर्माण होऊ शकतात.
तंत्रज्ञान, व्यापक प्रमाण आणि प्रादेशिक समीकरण यांच्या माध्यमातून भारतात अक्षय ऊर्जेचं भवितव्य निर्माण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमची गुंतवणूक या आमच्या दीर्घकालीन बांधिलकीचं प्रतीक आहे. महाराष्ट्र सरकारकडनं मिळणाऱ्या सततच्या पाठिंब्याबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत, असं ज्युपिटर इंटरनॅशनल लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आलोक गरोडिया यांनी सांगितलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे श्रीलंकेचे माजी राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे यांच्याबद्दल. श्रीलंकेचे माजी राष्ट्रपती रनिल विक्रमसिंघे यांना CIDनं अटक केली आहे. राष्ट्रपती असताना त्यांनी सरकारी पैशाचा वापर वैयक्तिक प्रवासासाठी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. हे प्रकरण त्यांच्या पत्नी मैत्री विक्रमसिंघे यांच्या लंडनमधल्या दीक्षांत समारंभाशी संबंधित आहे. माजी राष्ट्रपतींनी सप्टेंबर 2023 मध्ये लंडन दौऱ्यात सरकारी संसाधनांचा गैरवापर केला होता. या दरम्यान त्यांच्या वैयक्तिक सुरक्षा रक्षकांचा खर्च सुद्धा सरकारी तिजोरीतून करण्यात आला होता. प्रत्यक्षात सप्टेंबर 2023 मध्ये विक्रमसिंघे क्युबामधल्या हवाना इथं गेले होते, जिथे त्यांनी G77 परिषदेत भाग घेतला होता. त्याच दौऱ्यावरनं परतताना ते लंडनमध्ये थांबले आणि त्यांच्या पत्नीच्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहिले. ही संपूर्ण यात्रा अधिकृत कार्यक्रमाऐवजी वैयक्तिक कारणांसाठी करण्यात आली होती, परंतु खर्च राज्यानं उचलला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात कल्याणच्या मीटर रिक्षावाल्यांची. मीटर रिक्षांमुळे रिक्षाचालक आणि प्रवासी यांच्यातील सततचे वाद आता मिटणार आहेत. त्याचबरोबर रिक्षाचालकांच्या मनमानी भाडेवाढीला चाप बसणार आहे. रिक्षाचालक आणि प्रवासी यांच्यातले तंटे थांबवण्यास आता मदत होणार आहे. कल्याणमध्ये मीटर रिक्षेचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता, कारण मीटर रिक्षा चालू करण्यासाठी रिक्षाचालकांचा विरोध होता. पण आता मीटर रिक्षा चालू झाल्यामुळे प्रवाशांना इच्छित स्थळी जाण्यासाठी योग्य दरात रिक्षा सुविधा उपलब्ध झाल्यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. येत्या आठवड्याभरात कल्याण स्टेशनवर एक मार्गिका ही मीटर रिक्षांसाठी आरक्षित केली जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतातील पुरुषांच्या क्रिकेटमधल्या वरिष्ठ ज्युनियर निवड समितीत आणि महिलांच्या निवड समितीत रिकाम्या झालेल्या पदांसाठी BCCIकडनं अर्ज मागवण्यात आले आहेत. वरिष्ठ निवड समितीत 2 जागा रिकाम्या आहेत आणि ज्युनियर निवड समितीत एका स्थानासाठी अर्ज मागवण्यात आलेला आहे. महिला निवड समितीत जम्बो भरती असून 4 जागांसाठी व्यक्तींची निवड करण्यात येणार आहे. पुरुषांच्या वरिष्ठ क्रिकेट निवड समितीत सध्या अजित आगरकर, SS Das, Subroto Banerjee, Ajay Ratra व S Sharath यांचा समावेश आहे.
याच निवड समितीनं आशियाई करंडकासाठी भारतीय संघाची निवड केली आहे. एस शरद यांची आता कनिष्ठ निवड समितीत निवड होण्याची शक्यता आहे. कनिष्ठ निवड समितीत क्रिशन मोहन, राणादेव बोस, पार्थिव पटेल व HS Sodhi या व्यक्तींचा समावेश आहे. तिलक नायडू हे देखील या समितीत आहेत. तिलक नायडू यांच्याऐवजी शरथ यांची निवड होण्याची पण शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात क्रीती सेनॉनची. क्रीती सेनॉन आज बॉलिवूडमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यात यशस्वी ठरली आहे. अलीकडेच एका मुलाखतीत क्रीती सेनॉननं बाहेरून आलेल्या कलाकारांना बॉलिवूडमध्ये भेडसावणाऱ्या संघर्षाविषयी मन मोकळं बोलताना सांगितलं की इथे कुठलाही शॉर्टकट नाहीये, मेहनत आणि जिद्द हीच यशाची गुरुकिल्ली आहे. विशेषतः ज्यांची कोणतीही फिल्मी पार्श्वभूमी नाहीये त्यांच्यासाठी सुरुवातीला संधी मिळणं सोपं नसतं. पण हार मानता कामा नये. लोक नेहमी तुमच्यातील कमतरता दाखवतील. तुम्ही उंच आहात, ठेंगणे आहात, बारीक आहात, योग्य शेप नाहीये, पण तुमच्यात क्षमता आहे हे फक्त तुम्हीच स्वतःला सांगू शकता. सातत्य, संयम आणि स्वतःवर काम करणं आवश्यक आहे. सुरुवातीची वर्ष अडथळा नसून स्वतःला घडवण्याचा काळ आहे. कदाचित गोष्टी उशिरा घडत असतील कारण तुम्हाला अजून स्वतःला तयार करायचंय. योग्य वेळ आली की संधी नक्की मिळते, पण प्रयत्न सुरू ठेवणं महत्वाचं आहे, असं ती म्हणाली. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.